शाळेला जाण्यासाठी पहिलेच उशीर झाला, तर साहेबाला उठवलं. उठताना आमच्या साहेबाचे जरा जास्तच नखरे चालू होते. कशीतरी आतरुणातून उठला, ब्रश करायला घेतलं, ब्रश बी काही निघाना गेला. दातं घासले, आंघोळ बी करून घेतली. त्याच गडबडीमध्ये आंघोळ झाली, पटकन नाश्ता केला, थोडे 2-3 बिस्किट खाल्ले. मित्राला या म्हणलं, पण काय मित्र काय आले नाही, त्यामुळं आपणच केला. कोणी येईना गेलं. शाळेचं दप्तर आवरलं, शाळेचं दप्तर आवरून निघालो. बाय. त्याची वाट बघितली, कोणी नव्हतं, मग एकटाच निघलो. काय आम्ही बाप लोक दोघंजण पण निघालो, जातो ऑटोकड. ऑटो येणार आहे पॉईंटला, त्याच्यामुळे जाता जाता मधातच मित्राला पण आवाज दिला. मित्राला आवाज दिला, मित्र कायला तयार नाही. अरे का महाराज आले मधातच, महाराज आपल्या धंदेमध्ये निघत आहेत. मी थांबलो ऑटोची वाट बघत, तोपर्यंत ऑटो पण आला. मग काय बाय केलं आणि मग निघालो शाळेला. ते ऑटोवाले मामा ऑटो घेऊन गेले. Okay bye.